राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
या जामनेर नगरीमध्ये भरत आहे आणि या संमेलनाच्या निमित्तानं मला दर्दी साहित्यिकांचा, जाणकार वाचकांचा, उत्साही असणाऱ्या आयोजकांचा महापूर आल्यासारखा भास आणि आभास होतो आहे. या संमेलनाच्या निमित्तानं ज्या वेळेला अमृत यात्री डी.डी. पाटील, 73 वर्ष वय आहे ना, अमृत यात्री डी.डी. पाटील आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मंडळाचे महाजन वगैरे सगळी मंडळी आणि आमचे BN Chaudhari ज्या वेळेला आलेले होते त्यावेळेला अतिशय प्रेमानं, हक्कानं आणि मैत्रीचा एक खूप जुना संदर्भ देत डी.डी. पाटलांनी मला सांगितलं की खूप वर्षापूर्वी खरं तर पहूरला एका कार्यक्रमामध्ये, खूप वर्ष झाली, जवळजवळ मला वाटतं 15-16 वर्ष झाली, तो संदर्भ देऊन अतिशय आग्रहानं आणि प्रेमानं त्यांनी निमंत्रण दिलं. आणि जसं BN Chaudhari म्हणाले त्या पद्धतीनं कार्यक्रमाची व्यस्तता असल्यामुळे स्वीकारावं की नाही स्वीकारावं असा मी विचार
सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तसंच साहित्य क्षेत्रामध्ये नावाजलेला आहे. अशा आपल्या या जिल्ह्यामध्ये कवयित्री बहिणाबाई,
आणि
साने गुरुजीसारखे अनेक थोर कवी, लेखक, साहित्यिक यांनी ही भूमी पवित्र केलेली आहे. अशा या भूमीमध्ये आलेल्या सर्व साहित्यिकांचे पुन्हा एकदा स्वागत.
मित्र, आमचं जामनेर तालुका साहित्य संशोधन मंडळ गेल्या 16 वर्षापासून हे कार्य करत आहे. आमच्या मंडळाची स्थापना आम्ही फक्त 7 लोकांनी केली होती. एका विचाराने एकत्र आलो की आपल्या जामनेरमध्ये साहित्याची परंपरा, जामनेर तालुक्यातील नवीन नवोदित कवी किंवा होतकरू साहित्यिक यांना एक उत्तम व्यासपीठ निर्माण करावं या हेतूने आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आज आमच्या मंडळाचे जवळजवळ 21 लोकांचे कार्यक्रम झालेले आहे.
ते कशासाठी? तर जामनेर तालुक्यातील कवी लोकांची संख्या, साहित्यिकांची संख्या वाढावी, नवीन जे नवोदित कवी आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ तयार करावं या हेतूने आम्ही आलेलो आहोत. आणि म्हणूनच आम्हाला 2018ला देखील आम्हाला साहित्य मंडळाकडून अनुदान प्राप्त झालं होतं. त्याचे आम्ही तावडीवरील साहित्य घेतलं होतं. आणि आज शासनाच्या नवीन धोरणामुळे ज्या जिल्हास्तरीय साहित्य संमेलन आहे त्याला सुद्धा आता वाढीव अनुदान देण्याचं ठरवलं आणि त्यात आमच्या मंडळाचा नंबर आला आणि आज आम्ही हे भव्य साहित्य संमेलन भरवीत आहोत, याचा मला अभिमान होत आहे. आणि आम्हाला आज आपल्या खानदेश प्राचार्य बागुलसाहेब, फुला बागुलसाहेब, की ज्यांचे 80-90 पुस्तकं निर्माण झालेले आहेत, ते साहित्यिक आहेत, ते पुस्तकावरती समीक्षा लेखन करतात. त्यांनी माझंही पुस्तक वाचलं एक, त्यांना आमची बऱ्याच ठिकाणी भेट झाली आणि त्यांनी सहज त्यांना म्हटलं, "सर, आमच्या जामनेरला देखील तुम्ही याल का?" त्यांनी काहीही न म्हणता कोणत्याही प्रकारचे आढेवेढे घेतले नाही आणि आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल सरांचे म्हणजे आभार नाही मानत, पण ते आता या नंतर होईल आभाराचा कार्यक्रम, पण ते आले आणि आपल्या खानदेशचे, खानदेश कन्या कै बहिणाबाई चौधरी अडाणीबाई होती, त्या बाईच्या नावानं आज जळगावला जे कै बहिणाबाई विद्यापीठ निर्माण झालेलं आहे, त्याचं नाव त्या बहिणाबाईच्या नावानं मिळालं आहे. आणि त्या कॉलेजचे मराठी विभागाचे प्रमुख मसू पगारे साहेब, की ज्यांचे देखील अनेक पुस्तकं संपादित झालेले आहे आणि एक मानवतावादी लेखक म्हणून आम्हाला या ठिकाणी उद्घाटक म्हणून लाभलेले आहेत. आणि शासनाचे सुद्धा दोन